सर नमस्कार.
नमस्कार सर, महादेव देवीदास कुरमुडे.
आता ही जी बाग आहे तुमची, किती क्षेत्र आहे तुमचं?
तर चार एकर क्षेत्र आहे.
ओके. समजा आज ही पूर्ण हिरवीगार दिसते, तर काही दिवसापूर्वी समजा तुमची बाग पूर्ण पिवळी दिसत होती.
हं, बरोबर सर.
तर अ, काय रस आहे, पिवळी झाली ना आता ही पूर्ण हिरवीगार दिसते, काय समस्या होती आणि त्याच्यावरती काय उपाय केला तुम्ही?
तो मध्येच काय झालं, एक वर्षी निमॅटोड जास्त झाला आणि उन्हाळ्यामध्ये गारा पडल्या.
ओके.
बाग काढून टाकण्यासाठी पूर्ण छाटणी केली, आपलं ब्लॉक प्लॉट सक्सेस हो व्हायचा नाही म्हणून. परंतु नंतर मी शिलाजीत आणि इन्स्टंट चार्जर वापरलं आणि पूर्ण बाग नवीन फुटला. हा निमॅटोड पण झाला होता.
म्हणजेच काही व्यवस्थापनामध्ये काही चुका असल्यामुळे समजा आपण पाणी जास्त दिलं की निमेटोड जास्त प्रमाणात वाढला.
प्लॉट ट्रेसमध्ये गेला आणि प्लॉट पिवळा पडला होता.
आता बघितलं आपण तर पूर्ण प्लॉट हिरवागार दिसतोय, कुठेच आपल्याला अ, पिवळसरपणा वगैरे असं काही दिसत नाहीये. एकंदरीत जर समजा तुम्हाला त्यावेळेस जर एस सी टी वैदिक जर अ, मिळालं नसतं
तर बाग प्लॉट नसताच हा. म्हणजे मी काढून टाकला असता प्लॉट शंभर टक्के, कारण अं, बागेत स्वरूप झालं होतं की न ठेवायसारखाच.
बर काय सांगाल इतर शेतकरी मित्रांना?
अं, शेतकऱ्यांनी सर शंभर टक्के एस टी वैदिक वापरला पाहिजे.
किती उत्पन्न निघालं तुमचं, किती तोडे झालेत काय?
पहिल्या वर्षी मला बागेला पहिल्या वर्षी आठ टन माल निघाला होता.
हां.
दुसऱ्या वर्षी निमॅटोड झाल्यामुळे चार टन माल निघाला आणि तिसऱ्या वर्षी चार टन निघाला. निमॅटोड सुधारला गेल्या वर्षी आणि या वर्षी नऊ टन माल निघाला. नाही, आतापर्यंत सात टन निघाला, आणखीन एक दोन टन निघण्याची अपेक्षा आहे.
हां. ओके. काय रेट मिळाले एकंदरीत साधारण तुम्हाला?
साठ रुपये ते एकशे वीस रुपयेपर्यंत भेटला सर. म्हणजे माझ्या ड्रॅगनला दहा रुपये अं, जास्त रेट भेटतो आणि टेस्टला पण चांगला आहे सर, गुड एक नंबर आहे.
हां. टिकवण क्षमता?
टिकून क्षमता पण अं, बारा पंधरा दिवस माल टिकतो.
एक जनरली जर ड्रॅगन जर आलं तर ते तीन चार दिवसाच्या वर टिकत नाही. ओके, धन्यवाद सर.